नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
बिर्ला इंटरनॅशनल स्कूल बेळगावी सुरुवात करीत आहे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची मुले आणि देशसेवेसाठी हुतात्मा झालेल्या सैनिकांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची योजना. बेळगाव शहरातील एका हॉटेलमध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती देण्यात आली. ते पुढे म्हणाले की एक परिवर्तनकारी योजना आहे. आत्महत्या केलेल्या दुर्दैवी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी आणि देशासाठी प्राण दिलेल्या सैनिकांच्या मुलांसाठी संपूर्ण शिक्षण मोफत देण्याची योजना आहे. आमचा हा उपक्रम सर्वांनाच गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देण्याबद्दलची आमची सामाजिक बांधिलकी आणि प्रतिबद्धता निर्देशित करते, असे ते म्हणाले. हुतात्मा सैनिकांच्या मुलांना सर्वसमावेशक सहाय्य करण्यासाठी आणि त्याचबरोबर अनाथ मुलांसाठी आम्ही मोफत प्रशिक्षण वर्ग चालवणे तसेच त्यांना येण्या जाण्यासाठी मोफत परिवहन सुविधा उपलब्ध करणे या गोष्टीसुद्धा करणार आहोत. आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की 10 अनाथ मुलांसाठी आम्ही अहमदाबादच्या सायन्स सिटीची मोफत सहल प्रायोजित करणार आहोत. याशिवाय पत्रकारांच्या अमोल कार्याची दखल घेऊन आम्ही यांच्या मुलांना भरपूर शैक्षणिक सवलतीही देणार आहोत. शैक्षणिक सुविधांमध्ये आमूलाग्र बदल करण्याबरोबरच संपूर्ण शाळेला वातानुकूलित करणारी बिर्ला इंटरनॅशनल स्कूल ही बेळगावमधील पहिली शिक्षण संस्था ठरणार आहे. काँग्रेस रोड, बेळगावी येथील किरण एअरकॉनच्या सहयोगाने हवेच्या प्रदूषण नियंत्रणासह अत्याधुनिक वातानुकूलित व्यवस्था प्रत्येक वर्गामध्ये उपलब्ध केली जाणार आहे. यातून विद्यार्थ्यांचे शारीरिक स्वास्थ्य आणि सुखद वातावरण याबद्दलची आमची प्रतिबद्धता दिसून येईल. डॉक्टर मंजित जैन, शाळेचे संस्थापक, म्हणाले की शाळेमध्ये करण्यात आलेल्या या आमूलाग्र बदलांमधून तसेच असाधारण सुविधा उपलब्ध करून देण्यामधून व्यवस्थापक मंडळाचा पुरोगामी दृष्टिकोन दिसून येतो. संपूर्ण शाळेच्या वातानुकूलनाबरोबरच उत्तम शिक्षण प्रदान करण्यासाठी सर्व वर्गांमध्ये नवीनतम तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्यांचे स्मार्ट क्लासरूममध्ये रूपांतर केलेले आहे. आमच्या पर्यावरणीय अग्रसरतेला आणखी एक पाऊल पुढे नेण्यासाठी आम्ही होळीच्या काळात 5000 वृक्षांचे रोपण आणि सीड बॉल्सचे वितरण करून सभोवतालच्या निसर्गाचे संरक्षण आणि संवर्धन करण्यामध्ये सहभाग घेणार आहोत. या व्यतिरिक्त आम्ही तीन अनाथाश्रमातील विद्यार्थ्यांना कौशल्य विकास प्रशिक्षण देऊन त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी विविध कौशल्ये शिकवणार आहोत.
So I thought कि let's do something for the common man of society, and we started Birla International School. Our main focus is to train these kids how to face the life. Books are being taught in every school. Her school में बुक्स पढ़ाते हैं, आपके बच्चे भी होंगे, आप भी पढ़ते होंगे. बट ये जो स्किल्स है जो हमारे बच्चों को यहाँ के साथ में है, ये स्किल्स लाइफ को कैसे फेस करना है, I have seen, जब आप मीडिया के लोग किसी से सवाल पूछते हैं तो वो लोग 10 बार सोचते हैं क्या जवाब दें। We want to give that confidence to these kids how to face the life. Later on we can have question answer, but आज के हमारे मेन हीरो जो है चार बच्चे हैं, ये एक एक करके बोलेंगे, then we can have question answer with you.
आमच्या या बहुआयामी शिक्षण पद्धतीमधून आमची शिक्षणाबाबतची आणि सामाजिक कर्तव्याबद्दलची प्रतिबद्धताच दिसून येते. आमच्या परिवर्तनकारी उपक्रमांमधून विद्यार्थ्याला त्याच्या उन्नतीसाठी जरूर असलेल्या सर्व बाबी मिळतातच, पण त्याबरोबरच इतर अनेक सुविधा मिळून त्यांची सर्वांगीण प्रगती होते, असेही यावेळी सांगण्यात आले. यावेळी स्कूल मुख्याध्यापिका व कर्मचारी वर्ग उपस्थित होता.